मुलगा म्हणजे बापाच्या काळजाचा तुकडा असतो. मुलांना जरा जरी खरचटले तरी आईवडिलांचा जीव कासावीस होतो. मात्र मध्य प्रदेशमधील भोपाळमधून अतिशय दुःखद आणि मन हेलावणारी घटना घडली आहे. तीन मिनिटांमध्येच परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मध्य प्रदेशमधील भोपाळ येथे झालं असं की बापलेक सकाळी पाय मोकळे करण्यासाठी गेले होते. मात्र आठ वर्षाचा दिव्यांश हा लिफ्टमध्ये अडकला होता. अचानक वीज पुरवठा खंडित झाला. त्यावेळेस त्याचे वडील ऋतुराज भटनागर यांनी ते पाहिलं आणि लाईट पुरवठा खंडित झाला असल्यामुळे ते जनरेटर चालू करण्यासाठी त्यांनी धाव घेतली. मात्र तीन मिनिटांमध्येच अचानक त्यांचं हृदय दुखू लागलं. त्यांच्या छातीत दुखू लागल्यामुळे ते तिथेच बेशुद्ध झाले. ज्यावेळेस त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं त्यावेळेस त्यांचा मृत्यू झाल्याची डॉक्टरांनी स्पष्ट केलं. मात्र तीन मिनिटांमध्ये पुन्हा लाईट आली. त्यांचा मुलगा आठ वर्षाचा अगदी सुखरूप आहे. मात्र ऋतुराज भटनागर राहिले नाहीत. हे ऐकूनच त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ह्या घटनेने सध्या परिसरामध्ये अगदीच शोककळा पसरली आहे. मात्र तीन मिनिटांमध्येच होत्याचं नव्हतं झालं आणि हसत्या खेळत्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.